नमस्कार. वास्तुशास्त्रात घरातील काही नियम सांगितलेले आहेत की जेणेकरून घरात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणि धनाची कमतरता भासू नये. वास्तुशास्त्रामध्ये अन्नाशी संबंधित ही नियम सांगितलेले आहेत. देवी अन्नपूर्णा अन्नात वास करते, म्हणून भोजनापूर्वी आणि नंतर अन्नपूर्णा मातेला वंदन करून त्याचे आभार मानून अन्नाचा आदर केला पाहिजे. अन्न खाण्याच्या संबंधित वेळ, पद्धत, स्थळ दिल्याही इत्यादी गोष्टी वास्तुशास्त्रात सांगितलेल्या आहेत की कारण वास्तुशास्त्रानुसार जेवणाच्या संबंधित एखादी चूक झाली तर देवी लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. अशाच घरात आर्थिक संकटाचा सामनाही करावा लागतो. त्यामुळे अन्नाच्या संबंधित चुका त्वरित सुधारा. वास्तुशास्त्रानुसार जेवणानंतर काय करू नये हे जाणून घेऊया. अन्नासाठी नेम. लक्ष्मी देवी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचे असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवूनच झोपा. स्वयंपाकघरात जिथे पाणी ठेवण्याची जागा असेल तिथे दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या. त्यामुळे नेहमी आंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे. वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीही दक्षिणेकडे तोंड करून अन्न शिजवू नये. अन्न शिजवण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशा शुभ मानली जाते. अन्नाची नासाडी टाळा. अन्न वाया गेल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे भूक लागेल तेवढेच जेवण ताटात वाढावे. जर तुम्ही भुकेलेला आणि गरीब लोकांना अन्न द्या. जेवणानंतर हे काम कधीच करू नका. वास्तुशास्त्रात असं म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नये. ज्या ताटातून जे जेवता त्यात हात धुण्याची अनेकांना सवय असते, पण अशी सवय तुमच्याकडे गरिबी आणि दरिद्रता आणू शकते. कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि अशाच व्यक्तीला गरिबी व्हायला वेळ लागत नाही. शिवाय अशी सवय गरिबीला आमंत्रण देते. त्यामुळे ही सवय आजच सोडून द्या. वास्तुदोष बनतात आर्थिक संकटाचे कारण. अनेक वेळा असे घडते की काही घरामध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नी दोघांनाही मिळून कमवल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपताना दिसतच नाही. अनावश्यक गोष्टी पैसे खर्च होतात. तुम्हाला हवे असेल तर थोडे पैसे वाचवता येत नाहीत. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घेऊया, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.